ओ उठा.
काय आलं? एवढ्या रात्रीची कशाला उठवतेस?
दुनियादारी चित्रपटामध्ये हिरोईनचं नाव काय होतं?
हा प्रश्न आता का विचारतेस?
तुम्ही सांगा हो.
सई ताम्हणकर.
आणि दुसऱ्या हिरोईनचं?
उर्मिला.
आणि माहेरच्या साडीमध्ये अलका कुबलचं नाव काय होतं?
लक्ष्मी.
आपल्या समोरच्या फ्लॅटमध्ये जी रीना राहायला आली ती किती दिवस झाले राहायला आली?
3 महिने.
आणि कामवाली शीला कधी कधी नाही आली होती?
2/9/17.
आणि बाजूच्या फ्लॅटमध्ये ती पाहुणी आली होती, तिने कुठल्या कलरची साडी घातली होती?
गुलाबी. काय झालं पण?
कारण आज माझा बर्थडे आहे.
नाही बेबी, नाही बेबी, नाही बेबी, नाही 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 बेबी, नाही बेबी, नाही बेबी. मित्रांनो, काही विसरा पण आपल्या बायकोचा वाढदिवस विसरू नका, नाही तर असेच फटके.